असेल ना तर या गायांचं रक्षण करा. मी मराठीत सांगू तुम्हाला, विकण्याकरता काही पिकवा पण घरी खाण्यापुरतं तरी आम्ही सेंद्रिय पद्धतीचं पिकवलं पाहिजे. या जे देशी गोवंश आहे त्यांच्यापासून बनवलेले पदार्थ आम्हाला खाण्याकरता पिकवले पाहिजे. संत भारती बंडाच्या कराडकरांनी आम्हाला सांगितलं होतं, पोरांना दूध देऊ नका पण जर्सीचं देऊ नका, आपले नसेल ना देऊ नका. म्हणजे या सगळ्या गोष्टी आमच्या आरोग्याकरता अत्यंत महत्वाच्या आहेत. ते कोणी सांगितलं त्यावेळेला? तुकाराम देवाने सांगितलंय, गवळ्याची ताक विपरे कोण बोले चांगली ताक सांडा आणि त्याच्याऐवजी काय करा, दही दूध तूप लोणी जे आहे ना त्याचं सेवन करा. म्हणजे शरीर ही संपत्ती आहे, त्याला जपा. बाकीची स्थावर जंगम मालमत्तेची संपत्ती ना तिचा आनंद घेण्याकरता शरीर पाहिजे ना. जुनी माणसं अशिक्षित होती पण म्हणायची शिर सलामत पगडी 50. हेच राहिलं नाही आणि बाकीचं सगळं असलं उपयोग होणार नाही. म्हणून कृष्णानं सांगितलं याला जपा. कृष्णानं अत्यंत महत्वाचं काम केलं, ते आपल्या सगळ्यांना करायचंय, तेवढं सांगतो आणि थांबतो. काय केलं कृष्णानं? कृष्ण यमुनेच्या काठावर होता त्यावेळेला त्या यमुनेमध्ये कालिया नावाचा साप राहत होता आणि त्या कालिया नावाच्या सापानं त्यावेळेला त्या सगळ्या यमुनेचं पाणी दूषित केलं होतं. त्याचं पाणी न भरण्याकरता कोणी येत होतं ना पिण्याकरता कोणी येत होतं ना कोणी महिला तिथे घाबरून त्या कपडे धुण्याकरता त्या ठिकाणी येत नव्हत्या. त्याच्या काठावर त्या यमुनेच्या पाण्याचा कोणी उपयोग करत नव्हता. आणि मग जेव्हा त्याच्याकडे त्याचा चेंडू त्या निमित्तानं पाण्यामध्ये गेला आणि त्यानं त्या कालिया नावाच्या सापाची त्या ठिकाणी भेट झाली, त्यानं आपल्या पायानं ठेचून ठेचून कालिया नावाचा साप मारला. कालिया नावाचा साप काय करत होता तर यमुनेचं पाणी दूषित करत होता आपल्या विषानं. आणि म्हणून कृष्णानं आपल्या जीवनामध्ये सगळ्यात पहिले काय केलं, जो यमुनेचं पाणी दूषित करत होता त्याला ठेचून ठेचून मारला. 20 वर्षापूर्वी अंबड गावामध्ये जिथे मिळेल तिथलं आणि जसं असेल तसं पाणी पिण्यायोग्य होतं. आता मात्र आपण फक्त बोर्ड लावलाय पिण्याचे पाणी, याचा अर्थ जेवढ्या ठिकाणी बोर्ड आहे तेवढंच प्या, अन्य ठिकाणचं पिला तर तुमची जबाबदारी आमची. हरित क्रांतीच्या नावाखाली, बागायताच्या नावाखाली श्रीमंत संपन्न होण्याच्या करता आपण अतिवापर रासायनिक खत औषध.